वेळे ग्रामपंचायत कार्यक्षेत्रामध्ये केलेला आहे. त्याला जलतारा असं म्हटलं जातं. जलतारा म्हणजे काय, तर जलतारा हा शेतीमधल्या सांडपाण्याचं नियोजन करण्याचा शोषखड्डा, त्याचबरोबर भूगर्भामध्ये पाणी साठवण्याचं काम करणारा खड्डा. सर्वसाधारणपणे 5 बाय 5 बाय 6 फूट कोली आकारीचा हा शोषखड्डा असतो. याच्यामध्ये एकूण 3,20,000 लिटर पाणी भूगर्भामध्ये साठवण्याचं कामकाज हा जलताराचा खड्डा करत असतो. त्याच्यामुळं अर्थात वेळे गावाला जलसंधारणाचं काम करण्याची पार्श्वभूमी यापूर्वीची अतिशय चांगली आहे आणि फाउंडेशन असेल किंवा नाम फाउंडेशन असेल, यामधलं या गावाला काम करण्याची पार्श्वभूमी असल्यामुळं आपण वाई तालुक्यामध्ये सर्वप्रथम आज जलताराचा शुभारंभ करत असताना सुद्धा वेळे गावाची निवड प्रशासनामार्फत केलेली आहे. त्याच्या पाठीमागचा हेतू हाच होता की तुम्हाला असलेला अनुभव, कारण जलताराचं काम करत असताना किंवा जलसंधारणाचं काम करत असताना लोकसहभाग आणि शेतकऱ्यांचा सहभाग हा अतिशय महत्त्वाचा घटक याच्यामध्ये आहे. एक जलताराचा शोषखड्डा काढल्यामुळं त्या शेतकऱ्याला आम्ही मनरेगा योजनेतून रक्कम रुपये 5,200 अकुशल स्वरूपाची रक्कम शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये आपण देणार आहोत. आज ग्रामपंचायत वेळेमध्ये माहिती घेतली असता एकूण 200 जलताराचे खड्डे या ठिकाणी काढण्याचं नियोजन ग्रामपंचायत असेल, ग्रामरोजगार सेवक असेल किंवा सरपंच असतील किंवा त्यांचे सर्व सहकारी युवक कार्यकर्ते असतील किंवा नाम फाउंडेशनची टीम असेल, त्यांनी अतिशय उत्कृष्ट असं चांगल्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. निश्चितच आमचा तालुकाचा मनरेगा कक्ष असेल किंवा जिल्हा परिषदेचा मनरेगा कक्ष असेल, तो याच्यामध्ये तांत्रिक मंजुरी असेल किंवा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जाईपर्यंतचा पाठपुरावा तो निश्चितपणानं आम्ही करू. त्याचबरोबर मनरेगा योजनेतून जी जलसंधारणाची कामं करावायची आहेत त्याच्यामध्ये पण निश्चितपणानं आम्ही तुमच्यासोबत आहोत, एवढं मी तुम्हाला या ठिकाणी अभिवचन देतो आणि थांबतो. धन्यवाद.